नमस्कार, आज आपण पाहणार आहोत जवस खाण्याचे फायदे. जवसाच्या बियांचे नियमित सेवन आरोग्यासाठी अनेक फायदे देतात. नंबर 1, पचनशक्ती सुधारते. जवसाच्या बियांचे सेवन केल्याने पचनक्रिया चांगली सुधारते. या बियांमध्ये फायबरचे प्रमाण चांगले असते. याशिवाय या बियांच्या सेवनाने तुम्हाला बद्धकोष्ठता, पचन, पोटातील गॅस इत्यादीपासून आराम मिळू शकतो. नंबर 2, कर्करोग रोखण्यासाठी उपयुक्त. जवसाच्या बियामध्ये शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आणि इस्ट्रोजेन गुणधर्म असतात. या बिया स्तन आणि प्रोस्टेट कर्करोगा तसेच इतर प्रकारचे कर्करोग रोखण्यासाठी उपयुक्त आहे. नंबर 3, रक्तदाब नियंत्रणात राहतो. जवसाच्या बिया रक्तदाब कमी नियंत्रणात ठेवतात. शिवाय ते त्वचा आणि केसांसाठी देखील उपयुक्त आहे. नंबर 4, मेंदूला चालना देणे. जवसाच्या बियामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि ओमेगा-6 फॅटी ॲसिड असतात, जे तुम्हाला मेंदूला चालना देण्यासाठी उपयुक्त असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.